नाटकी मंडळींच्या सोंगांना बळी पडू नका. तुर्केवाडी येथे ईदगाह परिसर सुशोभीकरण कामाचा आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते शुभारंभ. आमदार राजेश पाटील यांनी चंदगड मतदारसंघात विकासाची गंगा खेड्यापाड्यात पोचवली असून कार्यसम्राट आमदार म्हणून त्यांची प्रचिती लोकांसमोर येत आहे. कैलासवासी माजी आमदार नरसिंगराव पाटील यांनी तालुक्यासाठी ज्याप्रमाणे योगदान दिलं, त्याचप्रमाणे आपल्या वडिलांप्रमाणे काम करण्याची कसब पाटील यांच्या कार्यातून दिसून येते. त्यांनी आतापर्यंत 1500 कोटीचा निधी आपल्या मतदारसंघात आणला असून सर्व ठिकाणी काम धूमधडाक्यात सुरू आहे. हल्लीच राजेश पाटील यांनी ईदगाह परिसर सुशोभीकरण कामाचा शुभारंभ केला. यावेळी त्यांनी विरोधकांना मिश्किल टिप्पणीत उत्तर दिलं.
निवडणुका आल्या की गुडघ्याला बाशिंग बांधून पायाला भिंगरी लागल्यासारखं अनेक जण फिरत आहेत. सुगीत जसा नंदीबैल येतो तसं ते गेले 4.5 वर्ष कुठे होते? अशा नाटकी मंडळींच्या सोंगाला बळी पडायला चंदगडची जनता दूधखुळी नाही. त्यामुळे अशा लोकांना खड्यासारखे बाजूला करा, असा खोचक टोला नाव न घेता आमदार राजेश पाटील यांनी नंदाताई बाभुळकर यांना लगावला. तुर्केवाडी येथे ईदगाह परिसरात सुशोभीकरण कामाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी सरपंच संजना ओवळकर अध्यक्षस्थानी होत्या. प्रास्ताविक माजी सरपंच रुद्राप्पा तेली यांनी केलं, तर स्वागत उपसरपंच विश्वनाथ ढेकोळकर यांनी केलं. सूत्रसंचालन रिया शेख यांनी केले, तर नंदकुमार गावडे यांनी आभार मानलं. यावेळी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष जैनुद्दीन शेख, उपाध्यक्ष गुलाब शेख, सचिव नियाज शेख, खुतबुद्दीन शेख, हाशिम शेख, माजी सरपंच रुद्राप्पा तेली, सर्व सदस्य नंदकुमार गावडे, गोपाळ गावडे, तुकाराम गावडे, मेहबूब शेख, प्रकाश सौदागर, ज्योतिबा हजगुळकर, भरमान्ना अडकुरकर, तुकाराम कांबळे, गौस शेख, सदरुद्दीन शेख, रियाज अब्दुल शेख, रफिक मुल्ला, इस्माईल तोरगल, बादशाह शेख, सरफराज शेख, मलिक शेख, शिराज शेख, इसाक शेख यांच्यासह ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.